त्र्यंबकेश्वरमध्ये भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट. नमस्कार, मी अमिता गावंडे, Kabeer News Network आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर नगरीतून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. भाविक आणि स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे, कारण शहरात भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून गेल्या वर्षभरात पाचशेहून अधिक लोकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्र्यंबक नगर परिषदेच्या नगरसेविका सौ जयश्री सागर उजे यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी त्र्यंबक नगर परिषद आरोग्य विभाग प्रमुख पूर्वा माळी यांच्याकडे निवेदन देऊन यावर उपाययोजना करण्यासाठी ठोस पावले उचलण्याबाबत निवेदनात नमूद केले आहे. त्र्यंबक शहरात भटक्या कुत्र्यांचा वावर प्रचंड वाढला आहे. येथे दर्शनासाठी येणारे भाविक आणि स्थानिक रहिवासी यांच्यावर हे कुत्रे सतत हल्ले करत आहेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे गेल्या अवघ्या एका वर्षात पाचशेहून अधिक नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पत्राद्वारे अशी मागणी करण्यात आली आहे की नगर परिषदेने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात. भविष्यात अशा घटना वाढू नयेत यासाठी कडक पावले उचलण्याची गरज व्यक्त केली जात आहे. आता प्रश्न हाच उरतो की इतक्या मोठ्या प्रमाणात घटना घडूनही प्रशासन जागे होणार का? भाविकांच्या सुरक्षेसाठी नेमकी काय पावले उचलली जातील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या बातमीवर तुम्हाला काय वाटते? तुमच्या भागातही अशी समस्या आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. ताज्या घडामोडी पाहत रहा Kabeer News Network, Trimbakeshwar. धन्यवाद.